नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत. इथे आता लाईट गेलेले असतात तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी काळजी करू नको, मी मेणबत्ती घेऊन येते. असे म्हणून आता इथे मंजिरी रूममध्ये जाताच राया तिच्या पाठोपाठ लगेच रूममध्ये जातो. तर मंजिरी आता कपाटातून मेणबत्ती काढते आणि ती पेटवते. त्याच वेळेस ती पाठीमागे वळणार ते समोर तिला आता मेणबत्तीच्या उजेडात राया दिसू लागतो. आता मात्र ती घाबरते आणि म्हणते, राया तू तू इथे काय करतोयस, इकडे कशाला आलाय तू? तेव्हा आता लगेच रायू म्हणतो, ए गप्पा बाईस, मला काय हौस नाही तुझ्याकडे येण्याची. आता मात्र राया मंजिरीजवळ जाऊ लागतो. तेव्हा मंजिरी म्हणते, ए बाजूला हो, माझ्यापासून दूर हो, तुला सांगून ठेवते. तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तुझ्या सावलीलाही उभी राहायची हौस नाही आपल्याला, पण आपण आता इथे बदला घ्यायला आलो या, त्यामुळे आता बदला घेणारच आपण, तुला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी अरे बो म्हणते, अरे बोलतोय काय तू, इथे माझ्या नाना आणि जीजीच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज, त्यामुळे खाली सगळं काही आनंदात चालू आहे, मला जाऊ दे प्लीज, तू इथून निघून जा. असे म्हणून मंजिरी निघणार. तेच राया म्हणतो, ए मिस फायर, मी इथे कशाला आलोय सांगितलेलं कळत नाही का तुला, मी आता बदला घेणार म्हणजे घेणार. राया लगेच मंजिरीच्या हातातील मेणबत्ती खाली पडतो. आता पुन्हा अंधार झालेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच पटकन काडीशपेटी ओढते आणि म्हणते, माझ्याजवळ यायचं नाही हं, बाजूला हो, हो दूर. तेव्हा राया म्हणत असतो, नाही होणार, चल, नाही होणार, काय करशील? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी आरडाओरडा करेन ना आणि सगळ्यांना बोलवेन मी इकडे, खाली खूप लोक जमा झाले ना, बाजूला हो, लांब हो माझ्यापासून. तेव्हा आता राया लगेच मंजिरीजवळ जातो आणि म्हणतो, नाही होणार, चल कर, आरडाओरडा कर, कुणाला बोलवायचं आहे ना त्याला बोलव. हा राया काही घाबरत नाही. तर इकडे रुजिदाने आणि ईशाने खाली सर्वांना मेणबत्ती दिलेली असते. तेव्हा रुजिदी आता लगेच जीजीजवळ जाते आणि म्हणते, जीजी मंजिरी बरोबर बोलली होती, अगं मेणबत्तीमध्ये सुद्धा तू किती छान दिसते या उजेडात, खरंच खूप मस्त दिसते या तू. तेव्हा जीजी म्हणते, अगं हो, पण मंजिरी कुठे? तेव्हा आता लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं ती मेणबत्त्या शोधून आणते, थांब येईलच. त्याच वेळेस इकडे आता राया म्हणत असतो, कर ना, आरडाओरडा करणार होती ना तू, मग कर पटकन. त्याच वेळेस आता मंजिरी रायावरती ओरडते आणि म्हणते, ऐ माझ्याजवळ येऊ नको, दूर हो, तुला सांगितलेलं समजत नाही का? तेव्हा लगेच राया आपल्या अंगातील शर्ट काढतो आणि म्हणतो, ए हा राया मागं पुढे हिशोब करत नाही हं, त्याला जागचा जागी हिशोब करायला लागतो, त्यामुळे आज तर मी माझा हिशोब करूनच घेणार. आता मात्र मंजिरी खूपच घाबरते आणि म्हणते, ए तू करतोयस काय, काय करतोय तू, तुला काहीच वाटत नाही का, बाजूला हो, लगेच इथून जा हा. तेव्हा राया आता मंजिरीजवळ येतो आणि म्हणतो, नाही जाणार, आज तर मी माझा हिशोब पूर्ण करणारच. आता मात्र मंजिरी हात जोडू लागते आणि म्हणते, ए बाबा, चुकलं माझं, मी इथून पुढे कधीही तुझ्या नादी लागणार नाही, खरंच मला माफ कर, चुकलं, मी माफी मागते. त्या राया म्हणतो, बघ अशीच माफी मी त्या दिवशी मागत होतो, सगळ्यांना कळकळून विनंती करून सांगत होतो मी चोर नाही, पण तुझा तो भाऊ आणि तू दोघांनी मिळून मला चोर ठरवलं आणि या सगळ्याची सुरुवात केली. सुरुवात तर केली, पण तिथून पुढे तू सारखी सारखी मला त्रासच देत राहिली आणि आजही तू तेच केलंय, त्यामुळे आता अति झालंय, आता नाही, आता तर मी या सगळ्याचा हिशोब चुकता करणार. आता बघ मी कसा बदला घेतोय. आता मात्र मंजिरी म्हणत असते, ए बाबा, तुला काही समजतं की नाही, करतोय काय तू, दूर हो माझ्यापासून, दूर हो, आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मी काय केलंय आणि ह्या जखमा मी कशाला देऊ तुला, उगाच काहीतरी खोटं बोलतो, चोर कुठला. त्यावेळेस राया म्हणतो, काय म्हणाली, या जखमा खोट्या वाटताय का तुला? त्या मंजिरी म्हणते, हो, काय सांगता येतंय, तुझ्यासारखा माणूस या खोट्या जखमाही असू शकतात, तो काहीही करू शकतो. तेव्हा लगेच राया म्हणतो, ए मिस फायर, जास्त बडबड करायची नाही हं, तुला सांगून ठेवतो, या जखमा तुला खोट्या वाटताय, या जखमांवरती आता तुला मलम लावायचा आहे, सांगून ठेवतो. तेव्हा मंजिरी म्हणते, ए मी का लावू तुझ्या या जखमांना मलम, आणि या जखमांचं काय घेऊन बसलाय रे तू, तर इथे मनाला जखमा दिल्यात मनाला, त्याच्यामुळे मी का तुझ्यावरती विश्वास ठेवू, आणि मी पण काही मलम वगैरे लावणार नाही, तू इथून जाऊ शकतोय. हे बघ खाली ना खूप लोक जमा झालेत, त्यामुळे प्लीज लवकरात लवकर इथून जा. तेव्हा राया म्हणत असतो, नाही जाणार मिस फायर, आज काही झालं या ज्या जखमा दिल्यात ना तू, त्याला मलम तुलाच लावावं लागणार, नाहीतर मी खाली जाईल हं. जाऊ का कार्यक्रमात? तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, नाही नाही नको जाऊ, काही गरज नाही, इथून तू सरळ बाहेर जा आणि मीही बाहेर चालले आता. असे म्हणून मंजिरी आता बाहेर जाऊ लागते. त्याच वेळेस राया लगेच तिचा हात पकडतो आणि म्हणतो, ए मिस फायर, सांगितलेलं समजत नाही, हा राया हिशोब लगेच चुकता करतो आणि या ज्या जखमा दिल्यात ना तू, त्यामुळे तुला मलम लावावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणते, हे बघ मी पोलिसांना सांगेन ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बंद कर तुझी ती बडबड, काय ते सारखं पोलिसांना सांगेल, त्या फंटू पोलिसांना सांगते, त्यामुळे आता लवकरात लवकर मलमपट्टी करा, नाहीतर मी खाली येईल आता. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही रे बाबा प्लीज तू खाली नको येऊ, माझ्या नाना आणि जीजीचा खूप महत्त्वाचा दिवस आहे, त्यांनी जर तुला बघितलं ना तर खूप अवघड होईल, त्यामुळे प्लीज तू इथेच थांब, मला जाऊ दे खाली, आपण आपला हिशोब नंतर पूर्ण करूया, प्लीज रे मी हात जोडते तुझ्यासमोर. असे म्हणून मंजिरी निघालेली असते. तेव्हा राया लगेच तिचा हात पकडतो आणि म्हणतो, ए सांगितलेलं समजत नाही का, आधी मलमपट्टी कर आणि मग तुला काय खाली नाच गाणे करायचे ना ते कर, मला काही सांगू नको हं. तर आता लगेच मंजिरी रायाला ढकलून देते. आता मात्र रायाचं डोकं लगेच कपाटाला आदळतं. आताच राया जोरात आई गं असं ओरडतो. आता त्याच्या त्या जखमेतून खूप रक्त व्हायला लागलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, तुला तर खरंच खूप लागलंय रे, किती रक्त येतंय. तेव्हा राया म्हणत असतो, मग मी काय खोटं म्हणत होतो का मलमपट्टी कर म्हणून? इतक्या वेळ तेच सांगत होतो ना, तुला तर ते जमलंच नाही, मग आता? तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, बैस तू इथे बैस, इथे खाली बैस बरं, मी घेऊन येते काहीतरी मलम वगैरे खाली ठेवेल येते. तेव्हा राया म्हणतो, हे बघ फक्त दोन मिनटं या तुझ्याकडे, जर दोन मिनटाच्या आत तू वरती नाही आली तर मी खाली कार्यक्रमात येईल हा. तेव्हा मंजिरी बोलते, अरे बाबा मी येईल ना, तू बैस ना इथे आणि आतमधून दरवाजा बंद करून घे. असे म्हणून मंजिरी आता खाली इकडे फर्स्ट एड बॉक्स घेण्यासाठी किचनमध्ये आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला किचनमध्ये येते. आता मात्र मंजिरी सगळीकडे फर्स्ट एड बॉक्स शोधत असते. तेव्हा लगेच तिला आता तो बॉक्स सापडून ती वरती जाणार, कारण रायाने तिला फक्त दोन मिनटं दिलेली असतात. त्याच वेळेस शशिकला तिला अडवते आणि म्हणते, काय गं मंजिरी, काय चालू आहे तुझं, काय शोधते आणि हातात काय? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही ते मी मेणबत्त्या शोधत होते ना. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, काही गरज नाही, मी माझ्याकडचे दोन बॉक्स दिले मेणबत्त्यांचे आणि तसंही लाईट आली आता, त्यामुळे तू काळजी करू नको, मेणबत्त्याचं काम झालंय. आणि या मेणबत्त्या काय फर्स्ट एड बॉक्समध्ये ठेवल्या आहे का? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही ते काय ना काकू, माझं खूप डोकं अचानक दुखायला लागलं ना, म्हणून म्हटलं जरा बाम लावावं, गोळी घ्यावी, म्हणून हा बॉक्स घेऊन मी वरती रूममध्ये चालले होते. तेव्हा शशिकला म्हणते, हो का, असं आहे का, मग मला सगळं माहिती आहे, तुझं डोकं खरंच खूप दुखतंय का? तेव्हा मंजिरी म्हणते हो. पण लगेच शशिकला म्हणू लागते, अगं पण असं अचानक कसं दुखायला लागलं का, तुला बरं वाटत नाही आहे का, ताप आलाय का तुला, कसलं टेन्शन आहे का, का दुसरा काही प्रॉब्लेम आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही काकू, दुसरा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगं पण तू लईच अस्वस्थ वाटायली, काय झालंय, खरं खरं सांग बाई. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही काकू. तेव्हा आता मंजिरी लगेच वरती जाणार, ते शशिकला तिचा हात पकडते आणि म्हणते, अगं ए बाई, फर्स्ट एड बॉक्स माझा आहे, त्यामुळे त्याचं एक्स्ट्रा भाडं लागेल, भाडं द्यावं लागेल तुला. तेव्हा मंजिरी म्हणते, याचंही भाडं घेणार आहे का काकू तू? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो भाडं घेणार म्हणजे घेणारच, देशील ना? तेव्हा मंजिरी म्हणते, हो तुला लागेल तेवढं भाडं देते, पण प्लीज मला आत्ता जाऊ दे ना, खरंच खूप डोकं दुखतंय. असे म्हणून मंजिरी आता वरती रूममध्ये येते. तर इथे राया म्हणत असतो, आता फक्त दहा सेकंद वाट बघणार या, म्हणजे ही मिस फायर मला चुना लावून गेली की काय बाहेर. आता लगेच राया दरवाजे उघडून बाहेर येणार, तेच मंजिरी आतमध्ये आलेली असते आणि त्याला म्हणू लागते, सांगितलं होतं ना तुला रूममधून बाहेर निघू नको, काय करतोयस तू इकडे, चल हो आतमध्ये आणि बैस इथे.
आता लगेच मंजिरी रायांच्या त्या जखमावरती मलम लावू लागते. आता मात्र त्या जखमांना मलम लावल्यामुळे खूपच आग होत असते. तेव्हा राया लगेच जोरात आई ग आई ग असे ओरडत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता येते ना आईची आठवण, मग ही असली कामं करूच नाही ज्यामुळे या अशा जखमा होतील. तेव्हा राया म्हणतो, ए मिस फायर, जास्त बडबड करू नको हां. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मिस फायरचा अर्थ तरी कळतो का? कळतो? कुठे काय बोलावं ना काही कळतच नाही आहे तुला. तेव्हा राया म्हणतो, झालं झालं, ज्ञान द्यायला सुरुवात झाली का तुझी, शिकवण द्यायला? किती बडबड करतेस मिस फायर, एवढ्याशी पट्ट्या केल्या आणि हातभर भाषण देते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, झाली ना तुझी मलमपट्टी? तर आता राया म्हणतो, हे बघ इकडे पाठीला पण आहे. तेव्हा आता लगेच मंजिरी रायाच्या असं गळ्या पाठीमागे ओढून आता ते जखमा पुसून काढते आणि त्यावर मलम लावत असते. पण पाठीमागची जखम खूपच खोल झालेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ही जखम भरायला खूप वेळ लागेल, जखमा खूप खोल झालेल्या आहेत. तेव्हा राया म्हणतो, हो समजलं मला, तुझी मलमपट्टी झाली ना, हिशोब झालाय ना आपला, मग मी जातो आता. तेव्हा रागेच मंजिरी म्हणू लागते, हो जा पटकन, आणि इकडून कुठे चाललाय तू, इकडून जा, इकडून जावं लागेल. तेव्हा राया म्हणतो, का, आपण कोणाला घाबरत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू जाशील रे कॉलर टाईट करून, पण माझं काय, सगळे लोक मला बोलावतील ना, त्यामुळे इकडून जा. तर इकडे खाली शशिकला आता जीजीकडे आलेली असते आणि म्हणते, जाऊ बाई खूप उशीर झाला आहे, चला ना आता औक्षण करून घेऊया. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी कुठे, केव्हाची गेली मेणबत्ती आणण्यासाठी, आता तर लाईट पण आल्यात, का येईना नाहीत ती खाली? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अहो जीजी तिचं ना डोकं दुखतंय खूप, फर्स्ट एड बॉक्स घेऊन गेली, रूममध्ये झोपली वाटतं. तेव्हा जीजी म्हणते, काय अचानक कसं दुखायला लागलं, थांब मी बघून येते बरं. असे म्हणून जीजी वरती आलेली असते. तर इकडे रायाला मंजिरी म्हणत असते, तू ना इकडून पाठीमागनं जा, कोणी बघणार नाही मग तुला. पण मात्र राया म्हणत असतो, नाही मी कुणाला घाबरत नाही. तर मंजिरी म्हणत असते, अरे तुला समजत नाही का इकडून जा म्हटल्यानंतर. त्याच वेळेस जीजी येते आणि म्हणते, मंजिरी अगं मंजिरी दरवाजा उघड, काय झालंय तुला? आता मात्र राया म्हणतो, उघड उघड, आली मिस फायरची आई पण आली, आता सगळा हिशोब इथंच होऊन जाऊ दे, उघड पटकन दरवाजा. तेव्हा मंजिरी म्हणते, अरे गप्प बैस, काय बोलतोय तू, तुला काही समजतं की नाही, तू कसा आहे रे, तू इकडून जा बरं, पाठीमागनं जा, काय करू आता मी. त्याच वेळेस शशिकलाही येते आणि म्हणते, अगं मंजिरी खरंच बरं वाटत नाही आहे का, काहीतरी तरी आवाज दे, काय करतेस तू, बाम लावला ना, झोपली की काय? आता मात्र मंजिरी घाबरून जाते आणि ते अरे बापरे आता काय करू, आता तर काकू पण आली, सगळे येतील, आता काय करायचं. आता लगेच मंजिरी रायाला जबरदस्तीने पाठीमागच्या दरवाजाने पाठवून देते. त्याच वेळेस आता लगेच ती दरवाजे उघडते. तेव्हा जीजी लगेच म्हणते, मंजिरी तू ठीक आहे ना, काय झालंय?
आणि असं अचानक कसं डोकं दुखायला लागलं आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघा ना कसं अचानक दुखायला लागलं आहे, हो की नाही? बघ मंजिरी, तुझ्यामुळे ना खाली कार्यक्रम खोळंबलाय, तू इकडे काय करती? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही नाही, ते डोकेदुखी खूपच जडली होती ना, म्हणून गोळी घ्यायची होती, म्हणून थोड्या वेळ इथे आराम करत होते. तेव्हा लगेच शशिकला रूममध्ये सगळीकडे डोकावून बघते आणि म्हणते, गेला गेला का? तेव्हा मंजिरी घाबरते आणि म्हणते, काय? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, डोकेदुखीचा प्रॉब्लेम गेला का असं म्हणते मी. ते मंजिरी म्हणते, हो हो गेला गेला, चला आता औक्षण करून घेऊया. तर आता सर्वजण खाली येतात. मंजिरी मात्र मनाशीच म्हणत असते, आतमध्ये जे काही झालंय, तो राया आला होता, ते सगळं मला जीजीला सांगावंच लागेल. नाही नाही, मला सगळं जीजीला सांगायचं आहे. आता लगेच मंजिरी नानांचं औक्षण करते आणि त्यानंतर जीजीचंही औक्षण करते. तेव्हा लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा जीजी म्हणते, अगं बोल ना मग, सांग ना काय सांगायचं आहे? तेव्हा मंजिरी म्हणत असते, अगं आता लाईट गेलं होतं ना तेव्हा रूममध्ये राया. त्याच वेळेस शशिकला म्हणते, अगं मंजिरी, दिवस रात्र तू त्या रायाच्याच गप्पा करत असते ना, त्याच्यासमोर तास तास बडबड करत असते, त्याची पूजा करत असते, पण आजचा दिवस तरी गप्प बैस ना गं, आम्हाला पण औक्षण करायचं आहे सगळ्यांना, हो की नाही? त्यामुळे प्लीज गप्प बैस आणि गप्पा नंतर मार. चल बरं रुजिदा, तू घे औक्षण करून, चला सगळ्यांनी लाईन लावा बरं, मग कसं सगळ्यांचे नंबर पटपट लागतील. आता मात्र मंजिरीला जीजीला हे सगळं सांगताच येत नाही. त्याच वेळेस आता लगेच शशिकला मनाशीच म्हणू लागते, बघ मंजिरी, आता मी तुझी कशी जिरवते ते. खूप हौस आहे ना तुझ्या जीजीला सांगण्याची, पण मी तुला सांगूच देणार नाही. आणि आता बघ, त्या रायाने माझ्या सगळ्या प्लॅननुसार इथे येऊन सगळा काही धमाका केलेला आहे आणि आता थोड्याच वेळेस सगळ्या गावासमोर हा धमाका येणार आहे. आता लगेच सगळ्यांचं औक्षण झाल्यानंतर रुजिदा रूममध्ये निघालेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी रुजिदाला तरी सांगते. तेव्हा मंजिरी बोलते, चल रुजिदा मी तुला वरती सोडून येते. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, नाही अगं इथे कार्यक्रमात तुझी गरज आहे, तू खाली थांब, मी रुजिदाला घेऊन जाते आणि ते सगळं सामान घेऊन येतो आम्ही वरतून, पुढचा कार्यक्रम सुरुवात करणार आहोत ना आपण लगेच. तेव्हा मंजिरी म्हणते, हो हो या घेऊन तुम्ही. तेव्हा आता शशिकला, निखिल आणि रुजिदा पुढच्या कार्यक्रमाची सगळी तयारी करतात. आता नाना आणि जीजीचे लग्न झाल्यापासून जे सगळे फोटो आता ते सर्व पाहुणे मंडळींना इथे स्क्रीनवरती दाखवणार असतात. आता मात्र मंजिरी खूपच घाबरलेली असते. हे सगळं झालेलं रायाचं प्रकरण मला जीजीला सांगायचे, पण कसं सांगू, सगळे पाहुणे मंडळी, काय करू याचा ती विचार करत असते. त्याच वेळेस शशिकला येते आणि म्हणते, मंजिरी ये पटकन, पुढचा कार्यक्रम सुरुवात करायचा आहे ना, ये इकडे. आता लगेच मंजिरी म्हणते हो हो. तर पाहुणे मंडळींनो, आता दुसऱ्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. हां, ज्या जोडप्यांनी तीस वर्ष एकमेकांना साथ दिली ना त्यांचे काही क्षण आपण बघणार आहोत, असे म्हणून आता लगेच नाना आणि जिजीचे काही फोटो स्क्रीनवरती दिसू लागतात. तर सर्वजण खूपच आनंदाने ते बघत असतात. त्याच वेळेस पण आता राया आणि मंजिरीचे फोटोही त्यात आलेले असतात. म्हणजे रायाला जेव्हा मंजिरी मलम लावत होते फुंकर मारून, त्याचे आता इथे व्हिडिओ बनवून शशिकलाने सगळ्यांना दाखवलेले असतात. आता मात्र राया आणि मंजिरीचे असे विचित्र अवस्थेत फोटो बघून आता मात्र सर्वांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच जिजी म्हणत असते, ए बंद करा ते, लगेचच्या लगेच बंद करा, कोणी लावलं हे? तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, हे सगळं खोटं आहे, हे बंद करा. तेव्हा रुजिदा म्हणते बंद करते, बंद कर. त्याच वेळेस शशिकला म्हणते, अगं जीजी कशाला बंद करताय तुम्ही, खरं काय ते लोकांसमोर येऊ द्या ना, बघा तुमची मुलगी कशी येते, बघा तुमच्या मुलीने किती रंग उधळले ते मगाशी लाईट गेल्यानंतर, कळू द्या ना सगळ्या जगाला, अशी संस्कारी मुलगी सगळ्या घरात पाहिजे असं म्हणत होता ना तुम्ही. पण बघा तुमच्याच घरात दोन दोन संस्कारी मुलं जन्माला आलीत. एक तो निखिल चोरांच्या संपर्कात राहून पोलीस चौक्यात गरके मारत बसला, हो की नाही? आणि ही संस्कारी मुलगी असे लाईट गेल्यानंतर रंग उधळते, बघा बघा त्या गुंडांशी संबंध ठेवते, अरे बापरे. आता मात्र मंजिरी रडू लागते आणि म्हणते नाही जीजी हे सगळं खोटं आहे, हे खरं नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणते गप ग तू, तू काहीच बोलू नको, गप्प बैस, सगळं काही सत्य समोर आलंय आता तुझं. तेव्हा लगेच आता शशिकला जीजीला म्हणू लागते, विचारा ना आता तुमच्या संस्कारी मुलीला, ती काय करत होती रूममध्ये, तिचं डोकं दुखत होतं ना, किचनमध्ये ती फर्स्ट एड बॉक्स घ्यायला आली होती का तर म्हणे बाम लावायचा आहे, डोक्याची गोळी घ्यायची, पण त्यात तर तसं काहीच नव्हतं, मग ती काय करत होती रूममध्ये हे विचारा तिला. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी तो राया इथे आला होता की नाही, फक्त हा किंवा नाही उत्तर दे. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी माझं ऐकून तरी घे. तेव्हा जीजी म्हणते मला फक्त एवढंच सांग, तो राया इथे आला होता की नाही? तेव्हा मंजिरी म्हणते हो आला होता. आता मात्र जीजी कुणाचंही न ऐकता रागातच रूममध्ये निघून जाते आणि दरवाजा बंद करते. तर बाहेरून नाना निखिल सर्वजण जीजीला दरवाजा उघड असा आग्रह करत असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाना जीजी काही वाईट साईट तर करणार नाही ना, ती खूपच रागवली. तेव्हा नाना म्हणतात नाही गं बाई, असं काही बोलू नको.
उमा दरवाजा उघड बरं आणि मंजिरी काय म्हणते तिचं ऐकून तरी घे. आता मात्र जीजीला ते सर्व फोटो आठवू लागतात. कसं मंजिरी रायाजवळ बसून त्याला मलम लावत असते, पण त्या सगळ्याचे इथे शशिकलाने वेगळ्याच अर्थाने फोटो काढलेले असतात. आता मात्र जीजी रडत असते, पण मात्र सर्वजण तिला जोरजोरात ओरडत असतात. तेव्हा जीजी दरवाजा उघडते आणि लगेच मंजिरीला म्हणू लागते, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, तू इथून जा. आता मात्र नाना म्हणत असतात, हो मंजिरी तू नंतर बोल तिच्याशी, प्लीज तू इथून जा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणत असते, अहो नाना असं काय करताय, मला मन मोकळं करून सगळं काही सांगू द्या ना, हे असं काहीही नाही आहे, हे सगळं खोटं आहे. तेव्हा आता लगेच जीजी म्हणते, मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे मंजिरी. तर आता रुजिदा म्हणते, चल मंजिरी चल इकडे. तर आता झालेला सगळा प्रकार मंजिरी आता रुजिदाला सांगू लागते, कसा तो राया आला होता आणि त्याने बदला घेण्यासाठी त्या जखमांवरती मंजिरीकडून मलम लावून घेतला आणि या सगळ्याचा शशिकलाने वेगळाच अर्थ घेतलेला आहे. आता मात्र रुजिदा म्हणू लागते, हे सगळं तुला जीजीला सांगावंच लागेल. त्या मंजिरी म्हणते, पण कसं सांगू, ती माझं काही ऐकायलाच तयार नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. ते आता शशिकला म्हणत असते, हे बघ उमा, तू माझ्या तोंडाला काळं फासलं होतं ना, पण आता हे सगळे लोक अख्ख्या पंढरपुरात वाऱ्यासारखी बातमी पसरवणार आहेत आणि आता तुमच्या तोंडालाच नाही, तुमच्या डायरेक्ट अस्तित्वालाच काळं फासणार आहे. आता खूप मज्जा येणार आहे. आता मात्र हा सगळा प्रश्न गावाने पंचायतीत मांडलेला असतो. त्यामुळे इथे मंजिरी आता रायाकडे येते आणि ती रायाला म्हणू लागते, हे बघ राया, माझ्यावरचा हा लागलेला डाग पुसण्यासाठी तुला पंचायतीत यावंच लागेल. पण मात्र राया तर मंजिरीवरती भडकलेला असतो, त्यामुळे तो मंजिरीची बाजू मांडण्यासाठी पंचायतीत येणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्या.